धाराशिव नगर परिषद निवडणुकीमध्ये भाजपच्या राणा जगजितसिंह पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांना जोरदार दणका दिला. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा विजय मिळवणाऱ्या ओमराजेंना नगर परिषद निवडणुकीमध्ये मात्र धाराशिव जिल्ह्यात भोपळाही फोडता आलेला नाही. आणि या विजयानंतर राणा जगजितसिंह पाटील यांचे पुत्र मल्हार पाटील यांनी ओमराजेंना ओपन चॅलेंज दिलाय. त्यामुळे आता नगर परिषद निवडणूक संपलेली असली तरी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मात्र धाराशिव जिल्ह्याचं राजकारण अधिकच पेटणार हे स्पष्ट झालंय. पाहूयात. ठाकरेंच्या शिलेदाराला धाराशिवमध्ये दणका. मल्हार पाटलांचं ओमराजेंना ओपन चॅलेंज. जिल्हा परिषदेलाही राजकारण अधिकच पेटणार. लोकसभा निवडणुकीत ठाकरेंचा शिलेदार ओमराजे निंबाळकरांनी भाजपच्या राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटलांचा पराभव करून आसमान दाखवलं होतं. त्याच पराभवाचं उट्ट आता राणा पाटलांनी नगर परिषद निवडणुकीत काढलंय. कारण ठाकरेंच्या या शिलेदाराला 8 नगर परिषदांपैकी एकाही जागेवर आपला नगराध्यक्ष बसवता आला नाही. महत्त्वाची बाब म्हणजे तुळजापूर नगर परिषदेची निवडणूक ओमराजे निंबाळकर आणि राणा पाटील यांनी प्रतिष्ठेची केली होती. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात विनोद गंगणे यांच्यावर आरोप झाले. त्याच विनोद गंगणेला भाजपनं नगराध्यक्षपदाचं तिकीट दिलं. त्यामुळे ओमराजे निंबाळकरांनी निवडणूक प्रचारात राणा पाटलांवर जोरदार हल्ला चढवला होता. मात्र राणा पाटलांनी गंगणेंसाठी आपली ताकद पणाला लावत विजय मिळवलाय. दरम्यान धाराशिव जिल्ह्यातील नगर परिषद निवडणुकीचं चित्र आता कसं बदललंय ते पाहूया. धाराशिव भाजप, तुळजापूर भाजप, नळदुर्ग भाजप, मुरुम भाजप, कळंब शिंदेंची शिवसेना, उमरगा शिंदेंची शिवसेना, परंडा शिंदेंची शिवसेना, भूम शहर विकास आघाडी. महत्त्वाची बाब म्हणजे उमरग्यात ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रवीण स्वामी हे आमदार असताना तिथे त्यांना भोपळाही फोडता आला नाही. दरम्यान राणा जगजितसिंह पाटील यांनीही तुळजापूरच्या विजयानंतर नाव न घेता ओमराजे यांच्यावर निशाणा साधला. विरोधक तुळजापूरलाच बदनाम करत होते, मात्र जनतेनं त्यांना चपराक दिल्याचा टोला राणा पाटील यांनी लगावलाय आणि त्यावर ओमराजे निंबाळकर यांनीही जोरदार प्रत्युत्तर दिलंय.
तुळजापूरच्या बाबतीत देखील जे काही घडलं गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही सर्वांनी बघितलं, ज्यांनी जे केलं ते त्यांना लखलाभ, परंतु जनतेने पूर्ण विश्वास ठेवून जी आम्हाला जबाबदारी दिली आहे, आई तुळजाभवानीने आम्हाला जी संधी दिली आहे त्या संधीच्या माध्यमातून तुळजापूरचा कायापालट अतिशय ताकदीने आम्ही सुरू केलेला आहे. त्याला अजून गती देऊन जागतिक दर्जाचं, वैश्विक दर्जाचं तीर्थक्षेत्र आपण तुळजापूरला निश्चित करतोय.
विशाल छत्रे म्हणून कोण आहेत, त्यांच्या शेतातल्या ह्या पार्टीचा फोटो आहे. काय नेमकं?
ही काय?
कोण आहेत ते विशाल?
मग तुम्ही शोध घ्या नाही आता कोण आहेत ती.
आरोपी आहेत का त्यामध्ये?
इतके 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 मस्त बाल अशी म्हणजे निवडणूक झाल्याच्या नंतर अशी जर दारूची पार्टी एखाद्याच्या शेतात दिली जात असेल, मग ही तुळजापूरची बदनामी नाही का? म्हणजे तुम्ही शेण खाल्लं, तुम्ही शेण खायचं आणि तुम्हाला विचारलं लोकांनी की तुम्ही का शेण खाल्लं म्हणून, तर विचारणाऱ्याला म्हणता तुळजापूरची बदनामी आहे, आणि तुम्ही शेण खाल्लं ती नाही तुळजापूरची बदनामी. तुम्ही ड्रग्ज घेतलं, ते ड्रग्ज आणून इथं विकलं, ते तुळजापूरची बदनामी नाही. पण तुम्ही ड्रग्ज इथं आणून का विकलं, तुम्ही ड्रग्ज का घेतलं, ते व्यसन इथं आणून का विकताय, हे जर प्रश्न तुम्हाला उपस्थित करत असतील तर ती तुळजापूरची बदनामी.
नगर परिषद निवडणूक निकालानंतर आता जिल्हा परिषद निवडणुकीत देखील ओमराजे विरुद्ध राणा पाटील यांच्यातील संघर्ष अधिकच पेटणार हे निश्चित आहे. तसे संकेतच राणा पाटलांचे चिरंजीव मल्हार पाटील यांनी दिले आहेत. जिल्हा परिषद अध्यक्ष भाजपचाच होणार असा दावा करत मल्हार पाटलांनी खासदार ओमराजे आणि आमदार कैलास पाटलांना डिवचलाय.
भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, आमच्या शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्षाचा, मल्हार पाटलाचा माज उतरवणार, पण त्यांची माज मस्ती ही अक्षरशः खड्डे पडलेल्या रस्त्यांवर लोकांनी टाकलेली आहे. त्यांची माज मस्ती सगळी उतरून टाकलेली आहे. तो ज्या चरबीने आणि ज्या मस्तवालपणे माता भगिनींचा अपमान करायचा, या शहरामध्ये लोकांना, अधिकाऱ्यांना शिवीगाळ करायचा, शहराची अतिशय बकाल अवस्था ज्या खासदार आणि आमदारांनी करून ठेवलेली होती, त्यांना उत्तर म्हणून मायबाप जनतेनं भारतीय जनता पक्षाला अतिशय ताकदीनं यावेळेस निवडून दिलेला आहे.
राणा पाटील आणि ओमराजे निंबाळकर यांच्यातील संघर्ष संपूर्ण राज्याला माहिती आहे. लोकसभा आणि विधानसभेनंतर आता स्थानिक संस्थांच्या निवडणुकीत तो अधिकच तापलाय. आता जिल्हा परिषद निवडणुकीत तर त्याचा भडका उडणार अशी चर्चा सध्या धाराशिवच्या राजकारणात सुरू आहे. Omkar Kulkarni, NDTV Marathi.